एक खूप चांगला आम्हाला चॅप्टर होता मी 12वीला असताना, गो किस the world. आणि त्याचे जे रायटर होते त्यांनी त्यांच्याबद्दलचा एक अनुभव दिला की त्याचे वडील सरकारी अधिकारी होते आणि त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ट्रान्सफर व्हायच्या, म्हणजे 3 महिन्याने बदली, 6 महिन्याने बदली, आणि त्यांना सारखं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागायचं. मग कदाचित शहर बदलावं लागत असेल, राज्य बदलावी लागत असतील, पण ते जायचं, सारखी बदली व्हायची. मग जेव्हा जेव्हा बदली व्हायची त्यांना एक क्वार्टर मिळायचं. त्या क्वार्टरच्या इथे त्याची जी आई होती त्या लेखकाची, ती आजूबाजूला बाग लावायला सुरुवात करायची, फुलझाडं वगैरे सगळं ती बाग लावायची. आणि मग असं व्हायचं की ती बाग मोठी होईपर्यंत, फुलं येईपर्यंत बदली होते आणि हे लोक निघून जातात. ते एकदा मुलाने विचारलं, म्हणजे लेखकाने विचारलं, बोलतो आई हे काय आहे, म्हणजे तू जिथे जातेस तिथे बाग लावतेस, त्याला फुलं येईपर्यंत तो अनुभव आपण घेऊ पण शकत नाहीये, मग काय हे सगळं करण्याचा अर्थ काय, या सगळं करण्यामागे काय कारण आहे? ती बोलते, बाळा मुळात ही बाग आहे ना, मलाच अनुभवायला मिळावी म्हणून मी लावत नाही, माझ्यानंतर कुणीतरी फॅमिली इकडे येणार, ती जेव्हा येईल आणि ही फुललेली बाग जेव्हा बघेल तेव्हा ज्याने ही बाग लावली त्याचं कुठेतरी कौतुक होईल आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी मी जगात कुठेही असेल तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. तर लेखक म्हणतो जे वाक्य बघ तुझ्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी आहे, आणि ते वाक्य मी माझ्या लाईफमध्ये फॉलो करतो. लेखक म्हणतो, success is not what you earn for yourself, success is what you leave behind. यश ते नाहीये जे तुम्ही स्वतःसाठी कमवता, यश ते आहे जे तुम्ही इतरांसाठी सोडून जाता, जे महाराजांनी आपल्यासाठी सोडलं, ज्याच्या आधारावर, ज्या इन्स्पिरेशनवर आजही अनेक स्वराज्य उभी राहत आहेत. तसं आज तू काहीतरी करशील, कदाचित ते अनुभवायला तू नसशील भविष्यात, पण जे ते अनुभवतील ते नक्कीच नाव काढतील की हे शुभमने सुरू केलं होतं आणि त्याचा आज आपण फळं आजही अनुभवतोय. पुढची 7 पिढ्या ती फळं तुमची अनुभवली जात आहेत. तर मला वाटतं तसा सक्सेसची व्याख्या आपण करायला हवी.